यूट्यूबवरती निळू फुलेंचा एक मुलाखत आहे, तुम्ही बघा त्यांचा, की मी ही जी हजरजबाबीपणा आणि हे सगळं जर शिकलो कोणाकडे असेल तर दत्तू तांबे यांच्याकडून शिकलो. दत्तू तांबे आता कोणाला माहिती नाही काय दत्तू तांबे म्हणजे जोक नाही काय मी. अरे चंद्र उजळला प्रभा पडली, चंद्र उजळला प्रभा पडली, रिकामी चवडी माळून नेली, पूर्ण खटल्यानं गर्दी केली. सुखदेव म्हणे पाठ झाली, सुखदेव म्हणे पाठ झाली, रामाची सीता नेली रावणाने.